list.com loyalty-free music for marketing and promotional videos. Safe MusicList.com, loyalty-free music for marketing and promotional videos. Loyalty free music for marketing and promotional videos. music for marketing and promotional videos music. club loyalty free music for marketing and promotional videos list.com loyalty-free music for marketing and promotional videos saint musiclist.com loyalty-free music for marketing and promotional videos list.com loyalty-free music for marketing and promotional videos. Safe MusicList.com, loyalty-free music for marketing and promotional videos. Good morning everybody, Good morning, sir. with the blessings of Mata Saraswati. Uh, first of all, I would like to welcome Shri Ishwarji Rao sir, Honourable Secretary of our Management that's Committee. That's Today's chief guest, Shri Kishore Chaudhary sir. Honorable Vice President, District Vice President of BJP, Honorable Shri Sunil Sir Jalangar, Honorable Joint Secretary of our Management Committee as well as Shri Kishor Sir Honorable Treasurer of our Management Committee. I would also like to welcome Shri Vimansar, Honorable Headmaster of, uh, uh, Principal, sorry, Principal of shankarao Vidya vidyalay and junior college i would also like to welcome shri mahale shri chikle as well as uh, Gurmade madam and mohud sir and sharma sir i would also like to welcome our principal madam uh, monali surkar madam and for me today's गेस्ट ऑफ ऑनर आर नजर दैन टेन्थ स्टैंड स्टूडेंट्स यू आर द स्पेशल गेस्ट फॉर अवर स्कूल टुडे सो फर्स्ट ऑफ ऑल ऑन बिहा शंकर चव्हान इंग्लिश स्कूल आई वुड लाइक आई लव एंड नाउ एज यू एर इन नाइंथ स्टैंड यू नो द स्टार्टिंग ऑफ माई स्पीच that on the occasion of send off i never speak in english i speak in marathi so i would like to express my emotions feelings afterwards in marathi only because marathi is our mother tongue okay first uh, i would like to thanks all the organizers of this program such a great marvelous program you have arranged टू सेलिब्रेट अवर सक्सेस येस दिस इज डेफिनेटली अवर सक्सेस बट पुटिंग फॉरवर्ड दिस एक्झाम्पल आय वुड लाईक टू स्पीक विथ टेन स्टँडर्ड स्टुडंट्स दॅट दिस इज द फर्स्ट माइलस्टोन इन युअर लाईफ टेन स्टँडर्ड हा तुमच्या आयुष्यातला पहिला माइलस्टोन आहे की जो तुम्हाला क्रॉस करून पुढे जायचा आहे बिगिनिंग आहे ही संपलेलं नाही आता सुरवात झालेली आहे खूप सारं वर्षभरात तर अॅकॅडमिक्स तुम्ही शिकलेल्या आहातच मेहनत केली आहे स्पेशली आफ्टर दिवाळी तर शोर से तयारी केली असेल सगळ्यांनी करतच आहात बस आता घोडा मैदानजवळ आलेलंच आहे खूप सारे सजेशन्स तुमच्या टीचर्सकडनं मिळालेच असतील नाईन स्टँडर्डमध्ये मी तर भरपूरच दिले आहेत जेव्हा माझी तुम तुम्ही बॅच होता तेव्हा अॅकॅडमिक्स खूप शिकतो आपण टेन्थ शिकतो बारावी त्याच्यानंतर पुढचंही तुम्ही ग्रॅज्युएट व्हाल करिअर कराल खूप सारं पण मी नेहमी सगळ्या बॅचला एकच सांगते की शिक्षणाने माणूस मोठा तर होतोच पण सुसंस्कारित होतो असं नाही पहिले माणूस बनायला शिका बी अ गुड ह्युमन बीइंग बी अ गुड सिटीझन आणि त्यावर आपण बरंच डिस्कस मागच्या वर्षी केला आहे की गुड सिटीजन गुड ह्युमन बिईंग होण्यासाठी काय काय क्वालिटीज हव्या त्या तुम्ही जेव्हा इथे पहिलं पाऊल नर्सरीत या शाळेत टाकलं मला खूप खात्री आहे की नर्सरीच्या टीचरपासनं तर टेनच्या टीचरपर्यंत प्रत्येक टीचरनी या गुड क्वालिटीज तुमच्यात इनकल्केट करण्याची प्रयत्न केलेला आहे सो आय एम व्हेरी प्राऊड ऑफ माय स्टाफ की त्यांनी हे सगळं तुमच्या

आता मुलांनी आपला व्यवस्थित अभ्यास करावा आपल्या काही सेंटर आहे आणि चांगला निकाल लावावा हीच बाकी आणि सर्वांना शुभेच्छा फ्रॉम स्टुडंट नाईन टू टेन ऑन दिस स्पेशल ओकेजन वी विथ अस रिस्पेक्टेड ट्रस्टी सेक्रेटरी फाउंडर मेंबर ऑफ अवर संस्था दॅट इज श्रीमान राऊत सर आमचे परममित्र त्यांच्यापासून शिकण्यासारखं तसं बरंसं काही आहे असं प्रत्यक्ष कृतीमध्ये प्रकट होणार आहे आमचे सन्माननीय बंधू किशोर भाऊ चौधरीजी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीमान मिश्राजी महालेजी अँड अवर ट्रस्टीज सुनील किशोर या ताई रिस्पेक्टेड प्रिन्सिपल मॅडम मानकर मॅडम आणि ज्यांनी फाउंडेशन स्टोन रचला या शिक्षणाचा कळस उभारला लीगल वेनी अशा आमच्या मोरेल मॅडम प्रयत्नामुळे हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला ए स्वीट एंडिंग ही काय आहे स्वीट एंडिंग एवढा मोठा आनंद मिळाल्यावर मग काय झाली ही बिगली जितना आनंद मिळाला की माणूस कामाला सुरुवात करतो स्पॉन्टेनियसली करतो कुणाच्या मध्ये करत नाही कर्तव्य म्हणून करत नाही तर त्याही पेक्षा घरच्या दर्जाची जी गोष्ट आहे ती स्वयंप्रेरणा आणि स्वयंप्रेरणेचं उदाहरण म्हणजे हा निरोप समारंभ आहे हा निरोप समारंभ आहे आम्ही जास्त वेळ बोलत नाही बस एक वाक्य झालं दुसरं बोलतोय आम्ही निरोप म्हणजे काय म्हणतो नीचा अर्थ होतो निरोगी आणि रोपणाचा अर्थ होतो बीजापासून त्या रोपट्याची रोपटवट वृक्ष होत आहे दोनशे वरून बाराशे बाराशे वरून या संस्थेजवळ अठराशे अठरा तीस चौपन्न म्हणजे चा चार पाच हजार चारशे लोकांशी या संस्थेचा शैक्षणिक कार्य पूर्ण करण्याकरता घेतलेला हा विडा आहे त्या टार्गेट ज्याला मी टार्गेट म्हणतो हे टार्गेट अचीव करणे म्हणजे सेल्फ असेसमेंटचा तो बेस असतो आणि तुमच्या लोकांना पाहिल्यावर तर भी किसी किसीचे कम नाही धन्यवाद